नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल khandesh agro मध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा वीस जूनचा आपण वरखेडीचा बैल बाजार बघत आहे मित्रांनो. तर ह्या बाजारामध्ये माळवी, नागोर सर्व प्रकारच्या जाती तुम्हाला बघायला मिळतील बैलांच्या. तर बघूया आपण आजच्या बाजारामध्ये कसे कसे बैल आले आणि काय काय किमतीचे बैल आले. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. भैया, काय किंमत सांगतो यांची?
हो, पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. तर मित्रांनो, ही जोडी बघा, पंच्याण्णव हजार सांगते भाऊ. दाताला कशी करदाते का?
करदा दे.
दाताला करदाते मित्रांनो. कामाची गॅरंटी पुरी का यांची?
हो, गाडी वखर किलर चालू आहे.
गाडी वक्कर पूर्ण का कामाची गॅरंटी मित्रांनो. गाडी वक्कर जोडी एकदम एक सारखी आहे. किती लावतील मग फायनल?
नव्वदला देऊन देऊ.
नव्वदला. पहिले किती सांगले तुम्ही?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव. तर पहिले पंच्याण्णव सांगले, तर नव्वदला फायनल आले द्यायचं म्हणते भाऊ. किती जोड्या आणल्या तुम्ही आज?
सात बैल आहे.
सात बैल आहे का आज?
ते तिकडे दोन हे.
ते दोन बी आपले आहे का तिकडचे? हे बी आपले आहे का? मोबाईल नंबर सांग मग त्या.
त्र्याण्णव छप्पन झिरो नऊ सत्तेचाळीस सत्तावीस.
सत्तावीस. त्यांची काय सांगता किंमत?
त्यांची एक पाच.
एक लाख पाच हजार. दाताला कसे आहे? सहा सात आहे का? तर मित्रांनो, दाताला सहा सात आहे. एक लाख पाच हजार सांगते भाऊ. बघून घ्या. कामाची गॅरंटी कशी यांची? पुरी गॅरंटी का? गाडी वक्कर. तर बघून घ्या मित्रांनो, भरून पैसे एकदम भरून बघून घ्या. जोडी एक नंबर आहे डायरेक्ट. हे किती लावतील फायनल मग? फायनल किती लावतील?
पंच्याण्णव.
पंच्याण्णवला फायनल. पंच्याण्णवला फायनल होणार आहे मित्रांनो. एक लाख पाच हजार सांगायचे. जोडी बघून घ्या. सौदा करणार पण आले त्यांनी. एक लाख पाच हजार सांगते त्यांनी, मागितले ते आता मित्रांनो. एका बैलाची काय सांगतो बाई याच्यावाली? सिंगल आहे का? सिंगल आहे. काय किंमत सांगते याची?
एकावन्न, एकावन्न हजार.
हा, एकावन्न हजार. दाताला कसा आहे हा?
सात आठ.
साधा दे का? एकावन्न हजार सांगते मित्रांनो. दाताला साधा दे. बघून घ्या, बघून घ्या मित्रांनो बैल. पण आपण जोडीला लावायचं असेल तर तुम्ही नक्की संपर्क करा. तर भाऊला सांगू आपण. भाऊ, यांची काय किंमत सांगितली?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. दाताला कसे आहे?
सहा सात.
सहा सहा दे का? दाताला सहा सहा दे मित्रांनो. पंच्याण्णव हजार सांगताय. कामाची गॅरंटी?
गाडी वखर क्लिअर.
गाडी वक्कर क्लिअर. किती लावतील मग फायनल?
त्यांची सांगायची पंच्याण्णव हजार, पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार फायनल सांगायचे. पंच्याण्णव हजार मित्रांनो, पंच्याऐंशी हजार भेटणार तुम्हाला. गाडी वखरला पूर्ण चालू आहे बैल. मोबाईल नंबर सांगतो तुमचा.
नव्याण्णव पंच्याहत्तर बावन्न पंचवीस नव्वद.
नव्याण्णव पंच्याहत्तर बावन्न पंचवीस नव्वद. मित्रांनो नक्की संपर्क करा. जोडी एक नंबर आहे. दात बी बघून घ्या तुम्ही,
अरे घरून पैसे पाठवायचे हो.
बघून घ्या. चला मग दुसरं बघूया आपण, कवर करू पुढे अजून जाऊ. अजून कालू शेटची दावणकडे, कालू शेटची दावण आहे मित्रांनो.
ते ते दे मग गलत दाम नहीं
क्या कीमत बोल रहा भाई इनकी? एक लाख दस हजार क्या? दांत को कैसे है? करता का? मित्रांनो एक लाख दहा हजार सांगतायत. सौदा चालू आहे का? सौदा चालू आहे मित्रांनो त्यांचा. इसकी काय सौदा चालू आहे का? किती की मागे?
एक्क्याऐंशी
पंच एक्क्याऐंशी हजारचे मागले का मित्रांनो? एक्क्याऐंशी हजारला माग, पंच्याण्णव सांगले त्यांनी, एक्क्याऐंशी हजारला माग मागितले गेले ते.
चांगले त्यांचे फायदा.
बघून घ्या जोडी, बघून घ्या.
पक्के बैल नाही ते, कवडे बैल आहे.
इनके क्या बोल रहा?
एक पच्चीस बोले भैया.
एक पच्चीस क्या? दांत को कैसे है?
देसी जाते अभी.
छे दात है क्या? एक लाख पंचवीस हजार सांगताय मित्रांनो. कालू शेट त्यांची दावण आहे पूर्ण, बघून घ्या. हे किती होंगे फायनल?
फाइनल हो जाएंगे एक दस को.
एक दस को फायनल होंगे क्या? एक दहा एक लाख दहा हजारला फायनल आला मित्रांनो. सौदा चालू आहे तिकडं कालू शेड्यांचा, बघून घ्या. इकडे सौदा चालू आहे,
लेने के बाद ये कौन सा फंसाने का काम है कि अपने पास फंसाने का काम है बैल?
बघूया मागताय ते भाऊ. बघूया आपण इकडे अजून काय काय आलंय. काय किंमत सांगितली भाऊ?
यांचे पंच पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार का? दाताला कसे आहे?
दादाचा सहा सात हजार.
सहा सहा दात आहे. कामाला पूर्ण कामाची गाडी गाडी वक्कर का?
गाडी
पूर्ण कामाला गाडी वक्करला झाली मित्रांनो.
पंचावन्न हजार.
कितीला होतील फायनल?
हे देऊन टाकू आपण सत्तरला.
सत्तर हजारला का? सत्तर हजारला भेटणार मित्रांनो फायनल. पहिले किती सांगितले तुम्ही?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी सांगितले. पहिले पंच्याऐंशी सांगितले मित्रांनो, सत्तर हजारला फायनल होणार आहे. तर बघूया आपण इकडे. हो, काय किंमत सांगितली यांची?
हो, यांचे एक्क्याऐंशी हजार रुपये.
एक्क्याऐंशी हजार का? दाताला कसे आहे?
चार सहा आहे.
चार सहा दात आहे का? कामाची गॅरंटी पूर्ण आहे का?
फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी. कितीला होतील मग फायनल?
होतीन ते तरी बी सत्तर पंच्याहत्तर पर्यंत.
पंच्याहत्तर पर्यंत मित्रांनो, पंच्याहत्तर हजारला भेटणार आहे जोडी. काका काय किंमत सांगितली आहे गोऱ्यांची?
त्यांचे पंच्याऐंशी चांगलं.
पंच्याऐंशी का? हे दाताला कसे आहे?
चार चार.
चार चार दात आहे का? कामाला झुपले पूर्ण?
हा, चालू आहे गाडी.
पूर्ण कामाला चालू आहे मित्रांनो गाडी वखरला. कितीला होतील मग काका फायनल?
फायनल एकाहत्तरला होईल दादा.
हां, एकाहत्तरला होतील का? मोबाईल नंबर सांगा मला तुमचा.
पंच्याण्णव एकसष्ट अडुसष्ट झिरो पाच एकावन्न.
पंच्याण्णव एकसष्ट अडुसष्ट झिरो पाच एक्कावन्न. नक्की संपर्क करा मित्रांनो. गोरे एक नंबर आहे. बघून घ्या.
काका काय किंमत सांगितली यांची? का काका काय किंमत सांगितली?
यांचे एक पाच.
एक लाख पाच हजार का? मित्रांनो एक लाख पाच हजार सांगताय. दादाला कसे?
चल अंदाज
शलन दादा का? कामाची गॅरंटी?
मग गाडी वर क्लिअर एकदम.
गाडी वखरला पूर्ण कामाची गॅरंटी मध्ये कितीला होतील फायनल मग?
फायनल एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी हजारला का? एक्क्याऐंशी हजार सांगाय फायनल होणार मित्रांनो. एक लाख पाच हजार सांगायचे. मोबाईल नंबर सांगून द्या बरं का तुमचा.
नव्याण्णव पंच्याहत्तर त्रेचाळीस चोपन्न सत्याहत्तर.
सत्याहत्तर. नक्की संपर्क करा मित्रांनो. जोडी एक नंबर आहे, कमी जास्त होऊन जाणार अजून याच्यामध्ये पण. बघूया बघू द्या मित्रांनो. शरव बाई इकडे.
काय नाव आहे याचं चॅनलचं?
Khandesh agro, Khandesh agro, Khandesh agro. मित्रांनो बघा एक नंबर पहिले. बघा मित्रांनो
वैल घ्यायला आले काय?
काय किंमत सांगताय काकांची?
त्याची एकाहत्तर हजार सांगले बघ.
एकाहत्तर. दाताला कसे आहे?
सहा सहा हजार.
सहा सहा दात आहे मित्रांनो. एकाहत्तर हजार सांगताय करून पैसे. पुरी कामाची गॅरंटी का?
पुऱ्या कामाची गॅरंटी.
कितीला होतील मग फायनल?
पासष्टला.
पासष्टला. किती जोड्या आहे तुमच्या?
तीन.
तीन जोड्या आणल्या. मोबाईल नंबर सांगता का?
अठ्ठ्याण्णव साठ सत्तावीस अठ्ठ्याऐंशी ब्याण्णव.
हां हां ब्याण्णव. कुठले आहे तुम्ही?
शिंदाड.
शिंदाड. मित्रांनो नक्की संपर्क करा, त्यांना पण घ्यायचे असेल त्यांनी बैल बघून घ्या, बैल बघून घ्या.
हो युट्यूबवर बघितलं युट्यूबवर गिरायक आलतं.
हां असं आहे का? ठीक आहे चालेल. मित्रांनो ते म्हणताय की यूट्यूबवरती बैल विकले म्हणे, व्हिडिओ बघून आले ते म्हणे. म्हणे काय किंमत सांगितली बहीणची?
कुराड कुराडचे त्यांची पंच्याऐंशी.
हां काय किंमत सांगितली? पंच्याऐंशी हजार सांगताय. दाताला कसे आहे?
हा
दाताला करदात आहे का? दाताला करदात आहे मित्रांनो. पंच्याऐंशी हजार सांगताय. बघू शकता. किती लावतील फायनल? किती लावतील?
हे एक्क्याऐंशीला.
हां एक्क्याऐंशी हजारला का? एक्क्याऐंशी हजारला फायनल होणार आहे मित्रांनो. बघून घ्या. सौदा चालू वाटलं त्यांचा. चालेल पाहिलं. बाजार तर भरलाय मित्रांनो, पण गर्दी कमी आहे एकदम. माल पण कमी आलेला आहे. बाजार तर भरलेला आहे चांगला, म्हणजे बऱ्यापैकी भरलेला आहे म्हणा, पण गर्दी कमी आहे मित्रांनो यावेळेस. व्यापारी पण नाही आलेले आहे, शेतकरी पण नाही आलेले आहे. चला तर मग आपण जे जे दाखवण्याचा प्रयत्न करेल तुम्हाला. हे बघा ही जोडी आहे ना, थोडा जोडी डायरेक्ट एकदम. बघून घ्या मित्रांनो जोडी कशी आहे, खतरनाक जोडी. भाऊ काय किंमत सांगितली यांची?
एक नव्वद सांगा दादा.
जोडी तर एक नंबर आणली हो डायरेक्ट.
तर मित्रांनो, पुऱ्या बाजारात जोडी नाही अशी. जोडी बघून घ्या मित्रांनो. एक लाख नव्वद हजार रुपये सांगताय दादा. एक लाख नव्वद हजार. दाताला कशी दादा आहे?
सहा सहा
सहा सात आहे का? कामाची पूर्ण गॅरंटी का यांची?
पुरे गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी मित्रांनो. हाईट किती अशी ना तरी पण यांची?
अरे हो, मी पाच फुटाचा आहे, मी दिसत नाही त्याजवळ.
म्हणजे पाच पाच फुटाच्या वरतीच हाईट आहे मित्रांनो.
सहा सहा फूट जेमतेम खांदा लेवल.
सहा फुटाच्या जेमतेम हाईट आहे मित्रांनो. एकदम मोठ्या मापाची जोडी आहे. एक लाख नव्वद हजार सांगताय दादा. जोडी बघून घ्या तुम्ही, एकदम खतरनाक आहे. जोडी बघून घ्या तुम्ही, एकदम मोठ्या मापाची जोडी आहे एकदम. कामाची पूर्ण गॅरंटी. एक लाख नव्वद हजार रुपये सांगताय दादा. कितीला होतील फायनल?
फायनल एक साठला होईल.
एक लाख साठ हजार का? तर मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्तर वीस एक्केचाळीस तेवीस चोवीस.
सत्तर वीस एक्केचाळीस तेवीस चोवीस. तर मित्रांनो, नक्की संपर्क करा. जोडी एक नंबर आहे. जोडी खूप आवडली मला. बघून घ्या तुम्ही, नाद नाही करायचा डायरेक्ट, एकसारखी एकदम. चला तर मित्रांनो, या पार्टमध्ये एवढाच. जास्त बैल आलेले नाही, पुरं शांतता या साईडला. पार्ट टू मी आणण्याचा प्रयत्न करेल तुमच्यासाठी एक छोटासा. चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बघून घ्या, बऱ्यापैकी बाजार भरलेला आहे आज. चला तर मग भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.